नमस्कार, आम्ही सूरज जयपाल जाधव, हवामान अभ्यासक, रुईभर धाराशिव. आज 9 ऑगस्ट. आज आपण महाराष्ट्रातील तसेच धाराशिव जिल्ह्यातील हवामान परिस्थितीचा आढावा घेऊया. तर सर्वप्रथम आपण महाराष्ट्रामध्ये 9 ते 12 या कालावधीमध्ये होणाऱ्या पावसाचा अंदाज घेऊयात. तर आज 9 ऑगस्ट, आज दुपारनंतर धाराशिव, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली या भागात, लातूर, नांदेड या भागात देखील खूप चांगल्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस पिकांसाठी पूरक असेल. आज 9 ते 12 या कालावधीमध्ये अतिवृष्टी किंवा अतिजोरदार पावसाची शक्यता थोडीशी कमी झाली आहे, पण पिकापुरता आणि म्हणजे <clears throat> चांगला पाऊस या 4 दिवसामध्ये होणार आहे. तर कोकण किनारपट्टीला हलका मध्यम पाऊस, इकडं गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर विभागात बऱ्यापैकी पाऊस होणार आहे. तसंच उत्तर भागात बघितलं तर हलका मध्यम पाऊस मध्ये बुलढाणा, जळगाव, अकोला, धुळे या भागात हलका मध्यम पाऊस होणार आहे. त्याच्यानंतरची परिस्थिती पाहिली आपण 13 ते 16 ऑगस्टमध्ये, तर त्यामध्ये थोडीशी आपल्याला पावसामध्ये घट दिसत आहे. पण 16 तारखेपासून एक कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण होत आहे आणि त्यावेळेस ITCZ म्हणजे आपण त्याला मान्सूनची अक्षीय रेषा असं म्हणूया, ती सध्या उत्तर दिशेला आहे. ती त्यावेळेस म्हणजे तेलंगणा आंध्र मार्गे, आंध्र तेलंगणा महाराष्ट्र मार्गे गुजरात अशी 4 दिवसासाठी येत आहे पहिल्या कमी दाबाला. दुसऱ्या कमी दाबाला देखील ती 22 ते 26 या दरम्यान येत आहे. पण ज्यावेळेस 16 ते म्हणजे 17 ते 20 या कालावधीमध्ये ती अशी मार्गस्थ असेल त्यावेळेस कमी दाब हा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, गुजरात असा प्रवास करेल. त्यावेळेस जो महाराष्ट्राचा दक्षिण भाग आहे, मराठवाड्यातला नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, उत्तर म्हणजे उत्तर महाराष्ट्रातला धुळे, नाशिक, जळगाव ह्या भागात खूप जोरदार पाऊस होणार आहे. त्यावेळेस सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात देखील खूप जोरदार पाऊस होणार आहे. ज्यावेळेस ही ट्रफ लाईन 17 तारखेला महाराष्ट्रामध्ये असेल त्यावेळेस पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता बनत आहे 17 ते 20 या कालावधीमध्ये. त्याच्यानंतर दुसरा कमी दाब 24 ते 26 या कालावधीमध्ये येत आहे. पण त्यावेळेस ITCZ मान्सूनची अक्षीय रेषा ही थोडीशी उत्तरेला असेल, महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला असेल. त्यावेळेस मात्र हा फक्त उत्तर भाग आणि मराठवाड्याचा काही भाग हा प्रभावित होण्याची शक्यता आहे. दुसरा कमी दाबाचा जो काही अंदाज आहे किंवा ट्रॅक आहे आपण त्याच्यावर पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बोलूयात. पण आत्ता 9 ते 12 या कालावधीमध्ये पिकांपुरता पूरक पाऊस, पिकांना पूरक पाऊस आणि 17 ते 20 या कालावधीमध्ये अतिवृष्टी सारखा पाऊस महाराष्ट्रामध्ये पाहावयास मिळणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी या पावसासाठी तयार राहायचे. आणखी या जे काय बदल होतील आपण ते कळवत जाऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.